पाऊस नसून हा बेमोसमी पाऊस आहे आणि या पावसामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान या ठिकाणी होणार आहे. आणि अशी जर परिस्थिती शेतकऱ्यावर असेल तर ही परिस्थिती कुठं ना कुठं शेतकऱ्यावर भविष्यामध्ये धोक्याची घंटा म्हणता येईल. कारण की जे बेमोसमी पाऊस पडतो तो कुठं ना कुठं शेतकऱ्यासाठी घातक आणि हे ठरू शकतो. गेल्या वर्षी पण असंच झालं, पूर्ण उन्हाळाभर पाऊस पडला आणि पूर्ण उन्हाळाभर पाऊस पडल्यामुळे जे पाऊस पावसाळ्यामध्ये लागत होता तो पावसाळ्यामध्ये पाऊस पडला नाही. नाईलाजाने शेतकऱ्यावर सं दुष्काळाचं संकट आलं आणि दुष्काळाचं संकट सोयाबीनच्या माध्यमातून, तुरीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. अशा पद्धतीने संकट शेतकऱ्यावर भरपूर असे मोठे संकट चालूच राहतात.
अय्यो, पाय काढलं इकडं लांब ना. इकडं.
अ, तुम्ही गाडी घेऊन कुठे आहात? मी गाडी घेऊन घरीच आहे. घरीच आहे भाऊ, आपली गाडी घरीच आहे. कारण की हिट अँड रन हा कायद्याचं मला पालन करणं आहे. जर रोडवर गेले तर बाकी हडताळ जे लोक करत आहे त्या कायद्याला विरोध होऊ शकतो आणि मी ड्रायव्हर भाऊ मध्ये समर्थन करू शकत नस नाही या असा त्यांचा उल्लेख होऊ शकतो.
कांदा.